सर्वांना नमस्कार. मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve. हा व्हिडिओ खास सर्व पालकांसाठी, सर्व गुरुजनांसाठी आणि आपले जे शिक्षण सेवक आहे त्यांच्यासाठी. व्हिडिओचा मुद्दा असा आहे, माझी शाळा जिल्हा परिषद. मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेचं महत्त्व तळागाळात पोहोचवण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणकोणत्या योजना राबवल्या जातात आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा साधला जातो यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करा अशी मी तुम्हाला नम्र विनंती करेल. तर मित्रांनो, चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणकोणत्या सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असतात आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आनंददायी वातावरणात कशा पद्धतीने साधला जातो आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपला आजचा जो व्हिडिओचा मुद्दा आहे तो माझी शाळा जिल्हा परिषद. हो मित्रांनो, माझी शाळा जिल्हा परिषदमध्ये कोणकोणत्या सुविधा असतात त्याबद्दल आपण आता बोलूया. सुविधांचा विचार केला तर सर्वात महत्त्वाची आणि पहिली सुविधा अशी आहे मित्रांनो की आता इयत्ता पहिलीपासून C B S E pattern आपल्याकडे लागू होतोय. हो, इयत्ता पहिलीपासून सर्व विद्यार्थ्यांसाठी C B S E pattern जिल्हा परिषद शाळेमध्ये आता राबवला जाणार आहे. म्हणजे सी बी एस सीतून विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदमध्ये अतिउच्च दर्जाचे शिक्षण दिले जाणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आता येत्या वर्षापासून जिल्हा परिषद शाळेमध्ये सुरू होतोय. त्यामुळं आपल्या पाल्याला तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्येच त्याचं ॲडमिशन घ्या आणि आता इतर सुविधा कोणत्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळतात ते आता आपण बघूया. आता आपण बघितलं की पहिलीपासूनच C B S E pattern जिल्हा परिषद शाळेमध्ये लागू करण्यात आलेला आहे. त्यानंतर मेरिटच्या आधारावर निवड झालेले प्रशिक्षित शिक्षक जिल्हा परिषद शाळेमध्ये उपलब्ध असतात. मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिक्षक शिकवायला असतात त्यांनी स्वतःची गुणवत्ता आधी सिद्ध केलेली असते. ती गुणवत्ता त्यांनी टी ए टी आणि टेट परीक्षेच्या माध्यमातून सिद्ध केलेली असते. म्हणजे आपल्या पाल्याला शिकवणारा शिक्षक हा स्वतः त्याची गुणवत्ता सिद्ध करून त्या नोकरीपर्यंत पोहोचलेला असतो. मग त्यासाठी टी ए टी आणि टेट एक्झाम घेतली जाते आणि ह्या एक्झामची काठिण्य पातळी खूप असते आणि अशा काठिण्य पातळीतून पुढं आलेला शिक्षक तुमच्या विद्यार्थ्यांना शिकवतो. आणि इतर शाळेंमध्ये, खाजगी शाळेंमध्ये जे शिक्षक असतात त्यांच्यावर मी प्रश्नचिन्ह उपलब्ध निर्माण करत नाही, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा जिल्हा परिषदला शिक्षक म्हणून जॉईन होण्यासाठी T E T आणि टेट एक्झाम द्यावं लागते. म्हणजे याचा अर्थ तुमच्या पाल्याला शिकवणारा शिक्षक हा स्वतःची गुणवत्ता सिद्ध करून तिथपर्यंत पोचलेला असतो. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट जिल्हा परिषद शाळेमध्ये असतो. त्यामुळे साहजिकच तुमच्या मुलाची गुणवत्ता ही इतर मुलांपेक्षा नक्कीच दोन पाऊल पुढे असणार आहे. त्यानंतर प्रवेशासाठी कोणतीही फी नाही. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची फी आकारली जात नाही. हो मित्रांनो, अवाढव्य फी आकारून आर्थिक बर्डन पालकांवर कुठल्याही प्रकारचं टाकलं जात नाही. विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास हाच ध्यास डोळ्यासमोर ठेवून कुठल्याही प्रकारची फी जिल्हा परिषद शाळेमध्ये पालकांकडनं घेतली जात नाही. त्यानंतर सर्व शासकीय योजनांचा लाभ. विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या ज्या काही शासकीय योजना असतात त्या सर्व योजनांचा मोफत लाभ जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना दिला जातो. याच्यातनं काय होतं की राज्य शासनाचा विद्यार्थ्यांसाठी जो काही उपक्रम, नवीन नवीन उपक्रम असतात ते सर्व उपक्रम विद्यार्थ्यांपर्यंत मोफत पोचवले जातात. त्यामुळं सर्व शासकीय योजनांचा लाभ विद्यार्थ्यांना मोफत मिळत असतो. त्यानंतर दोन मोफत गणवेश, अति उच्च दर्जा क्वालिटीचे सर्व पडताळणी करून विद्यार्थ्यांना चांगल्या क्वालिटीचे दोन गणवेश जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत दिले जातात. आता इतर शाळांची तुलना केली खाजगी शाळांची तर परिस्थिती तुम्हालाही माहिती आहे, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन गणवेश मुलांना मोफत दिले जातात आणि कुठल्याही प्रकारचे पैसे त्याचे आकारले जात नाही. त्यानंतर मोफत पाठ्यपुस्तके. राज्य शासनाकडनं विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके जिल्हा परिषद शाळेमध्ये पुरवले जातात. त्यामुळं कुठल्याही पुस्तकांचा आर्थिक बोजा पालकांवर टाकला जात नाही. अगदी मोफत पुस्तकं विद्यार्थ्यांना शाळेमध्ये उपलब्ध करून दिली जातात, ते पण शाळा सुरू झाल्यावर पहिल्याच दिवशी, असा राज्य शासनाचा नियम आहे आणि तो प्रत्येक शाळेमध्ये फॉलो केला जातो. ही गोष्ट पालकांनी लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना. मध्यान्ह भोजन योजना म्हणजे विद्यार्थ्याचा आपण जसा शैक्षणिक विकास करतो त्याच पद्धतीने जिल्हा परिषद शाळेमध्ये त्याचा शारीरिक विकासाकडेही लक्ष दिलं जातं. मध्यान्ह भोजन योजना अतिशय स्वच्छ पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी भोजन बनवले जाते. त्याची टेस्ट आधी शिक्षक स्वतः घेतात, मग विद्यार्थ्यांना ते अन्न पुरवलं जातं. अतिशय स्वच्छ पद्धतीने विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन योजनेचा लाभ दिला जातो. त्याच्यामुळे विद्यार्थ्याची शैक्षणिक वाढ तसेच शारीरिक वाढ या दोघींकडे जिल्हा परिषद शाळेमध्ये लक्ष दिलं जातं. त्यानंतर आरोग्य तपासणी ही वेळोवेळी विद्यार्थ्यांची केली जाते. त्यानंतर मातृभाषेतून आनंददायी शिक्षण. मित्रांनो, बाळ जन्माला येतो तर सुरुवातीची त्याची भाषा ही मातृभाषाच असते. आईकडनं आपण जी भाषा शिकतो ती भाषा आपली मातृभाषा असते. मग अशा मातृभाषेतून आनंददायी शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये दिलं जातं. कुठल्याही परकीय भाषेचं विद्यार्थ्यांवर बर्डन टाकून त्याचं मानसिक खच्चीकरण केलं जात नाही. जिल्हा परिषद शाळेमध्ये मातृभाषेला प्राधान्य दिलं जातं आणि मातृभाषेतून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो. त्यानंतर मोफत शूज व सॉक्स. विद्यार्थ्यांना मोफत शूज आणि सॉक्स जिल्हा परिषद शाळेमध्ये पुरवले जातात. त्यामुळं पालकांवर त्याचा कुठलाही ताण पडत नाही. त्यानंतर विविध स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन. हो, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. विविध स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन. जिल्हा परिषद शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा राबवल्या जातात. त्याच्यातून विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि सर्वांगीण विकास साधला जातो. त्यामुळं विविध स्पर्धा परीक्षांची लहानपणापासूनच त्याची तयारी करून घेतली जाते. त्यामुळं तो मोठेपणे भविष्यात स्पर्धेमध्ये टिकतो. आता आमच्या नाशिक जिल्हा परिषदचं तर बघितलं तर आमच्याकडे आदरणीय आमच्या C O madam Ashima Mittal madam तसेच आमचे शिक्षण अधिकारी बच्चाव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इंग्लिश बी, म्हणजे आपण स्पेलिंग बी म्हणतो आम्ही त्याला, स्पेलिंग बी, मॅथ बी अशा वेगवेगळ्या स्पर्धा राबवल्या जातात. त्याच्यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो. त्यानंतर गुणवत्ता पाहून प्रवेश दिला जात नाही, ती निर्माण केली जाते. ही सर्वात महत्त्वाची ओळ आहे मित्रांनो. विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहून त्यांना आम्ही प्रवेश देत नाही, तर जो विद्यार्थी आमच्याकडे येतो आम्ही सर्व विद्यार्थ्यांना स्वीकारतो आणि त्यांच्यामध्ये ती गुणवत्ता निर्माण करतो. इतर शाळेमध्ये गुणवत्ता पाहून प्रवेश दिला जातो, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये ती गुणवत्ता सर्व शिक्षक निर्माण करत असतात. असे अनुभवी शिक्षक आमच्याकडे उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व विचार केला तर जिल्हा परिषद शाळा सर्वात बेस्ट शाळा विद्यार्थ्यांसाठी असते. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये जर पालकांनी आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतला तर त्याला घरपट्टी घरपट्टी व पाणीपट्टी माफ आहे. घरपट्टी व पाणीपट्टी पाणीपट्टी त्यांना माफ करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, जर आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतला तर घरपट्टी आणि पाणीपट्टी ही ग्रामपंचायतकडनं माफ करण्यात आलेली आहे. असे बरेचसे आदेश ग्रामपंचायतीने काढलेले आहेत, त्यामुळं हा एक फायदा तुम्हाला होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण आज जिल्हा परिषद शाळा कशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधते आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत हे आपण बघितलं. त्यामुळं तुम्ही तुमच्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेमध्येच घ्या अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि हा व्हिडिओ सर्व पालकांपर्यंत पोचवा, त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणकोणत्या सुविधा असतात याची माहिती मिळायला पाहिजे. तर चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या जिल्हा परिषद शाळेचं महत्त्व समजून घेतलं. धन्यवाद.